आणि शिजली की नाही ते कसं समजणार, तर अशी सुरी घालून बघायची. हे बघा, कारण कोवळी असल्यामुळे ती एकदम चांगल्यापैकी शिजली जातात. ही रेसिपी रोजच्या पेक्षा वेगळी आहे. तुम्ही ही बनवत असाल पण ती थोडी पद्धत वेगळी असेल, ही वेगळी आहे. अशा पद्धतीने तुम्ही कधी बनवली होती का मला कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज आपण बनवणार आहोत एकदम सुकं भरलं वांग. त्यासाठी मी वेगळ्या प्रकारचा मसाला बनवणार आहे. रोज जो आपण मसाला बनवतो तो थोडा वेगळा असतो, कारण त्यामध्ये कांदा लसूण वापरला जातो. तर आजच्या मसाल्यामध्ये मी कांदा लसूण असं काही वापरणार नाहीये, एकदम वेगळ्या प्रकारचा मसाला आहे. आणि असा मसाला तुम्ही बनवून अगदी दोन तीन महिने जरी ठेवला तरी तो चांगला राहतो. बरणीमध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हवं तेव्हा दुसरी कसली भाजी बनवायची असेल तेव्हाही हा मसाला तुम्ही वापरू शकता. हे वांग भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा वरण भात असेल तेव्हा तोंडी लावण्यासाठी वापरू शकता. एवढं हे छान होतं चवीला. चला तर सुरुवात करूया. तर इकडे कढई गरम करायला ठेवली आहे, तर त्यामध्ये आता ही एक एक वस्तू आपण भाजून घेऊया. तर इथे मी दोन चमचे चणा डाळ घेतली आहे, तर तिला आपण भाजून घेऊया. तर डाळ अशी खमंग भाजून घ्यायची. हे बघा, डाळीचा कलर बदललाय, अशी भाजून घ्यायची डाळ. रोज आपण वांग बनवतो त्यासाठी आपण खोबरं, कांदा, लसूण वापरतो, पण यामध्ये मी ते काहीच वापरणार नाहीये. ज्या चमच्याने मी चण्याची डाळ घेतली आहे त्याच चमच्याने दोन चमचे धने घेतले आहेत. तर धने सुद्धा आता चांगले भाजून घेऊया. आता धने सुद्धा भाजून झाले आहेत, त्यांनाही काढून घेऊया. ज्या चमच्याने घेतले धने डाळ त्याच चमच्याने अर्धा चमचा जिरं घेतलंय, जिरं सुद्धा भाजायचं आहे. आणि त्याबरोबर ही सात आठ मिरी घेतली आहे, तीही भाजून घेऊया. तर आता हे मिरी आणि जिरं सुद्धा भाजून झालं, त्यालाही काढून घेऊया. आणि त्यामध्ये घालण्यासाठी ह्या सहा ते सात लाल मिरच्या घेतल्या आहेत, म्हणजे ह्या बेडगी मिरच्या आहेत. तर यालाही आता भाजून घेऊया. तर त्यासाठी थोडं तेल घालून घेऊया आणि जरा मिरच्या अशा तोडून टाकूया, म्हणजे त्या चांगल्या भाजल्या जातील. तर आता ह्या मिरच्याही भाजून झाल्या आहेत. बघा, अशा भाजून घ्यायच्या मिरच्या चांगल्या, म्हणजे खमंग त्याचा सुगंध येतो. आता आपला मसाला भाजून झालाय, तर आता याला गार होऊ दे, त्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर थंड झाल्यानंतर बघूया. तर त्याच कढईमध्ये आता हे दोन चमचे सुकं खोबरं भाजून घेऊया. रोज आपण जे वांग्याचं भरीत बनवतो ते आपल्याला सवय झालेली असते, सारखं आपण त्याच पद्धतीने बनवतो, पण असं जरा वेगळ्या पद्धतीने बनवलं तर आपल्याला वेगळी चव लागते आणि खायला चांगलं लागतं.
तर आता हे खोबरं भाजून झालंय, बघा चांगलं असं लालसर भाजून घ्यायचं. आता हे भाजून झालंय, याला काढून घेऊया. आता हे खोबरं मी वेगळं हे करणार आहे, मिक्सरला बारीक करणार, कारण हे मसाल्यामध्ये मिक्स करायचं नाही, का ते तुम्हाला सांगते. तर आता हा मसाला थंड झालाय, याला आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. तर हा असाच वेगळा मसाला बारीक करून घ्यायचा. त्याचं कारण म्हणजे हा मसाला तुम्ही बनवून ठेवला तर अगदी दोन ते तीन महिने चांगला राहू शकतो. तर एकदम बारीक वाटून घ्यायचा. तर हे बघा एकदम बारीक झालाय मसाला, याला आता काढून घेऊया. आणि आता हे खोबरं मी वेगळं वाटणार आहे, हे मसाल्यामध्ये वाटायचं नाही, कारण हा मसाला जर तुम्हाला असा बनवून ठेवायचा असेल तर त्यामध्ये खोबरं घालायचं नाही. खोबरं घातलं तर तो खराब होऊ शकतो. असा नुसता सुका जर करून ठेवला तर अगदी दोन ते तीन महिने राहतो, फ्रीजमध्ये ठेवायचा. असा बनवून जेव्हा तुम्हाला भाजी बनवायची असेल तेव्हा तो काढून त्यातला थोडा वापरायचा. आता हे खोबरंही बारीक करून घेऊया. तर आपला हा मसाला बनवून तयार झाला आहे. तर हे आहे खोबरं बारीक केलं, त्यातच हा मसाला घालायचा. तर यातला मी अर्धा मसाला यामध्ये घालते, बाकीचा ठेवणार आहे. आपल्याला जेवढा हवा तेवढा घ्यायचा. त्यामध्ये घालणार आहे एक चमचा साखर, चवीला मीठ. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. तर आपला हा मसाला तयार करून झालाय. आता आपण वांग्यांना कट करून घेऊया. तर आपण रोज जी वांगी कट करतो त्याच पद्धतीने करायची. तर कशी ती दाखवते. तर इथे मी ही छोटी वांगी घेतली आहे, बघा अशी काटेरी वांगी घ्यायची, ही चवीला चांगली असतात, शक्यतो अशीच घ्यायची वांगी. तर आता यांना कशी चीर द्यायची दाखवते. तर हा थोडासा देठ कापून टाकायचा असा, आणि त्यांना असा चीर द्यायचा आणि अशी उघडून बघायची. आतमध्ये जर खराब असेल तर आपल्याला कळतं, काळं झालेलं दिसणार, तर ते वांग घ्यायचं नाही, कारण ते किडकं असू शकतं. तर प्रत्येक वेळी चेक करायचं. हे बघा, तर असं चेक करून प्रत्येक वांग कापून पाण्यामध्ये टाकायचं, बाहेर ठेवायचं नाही. जे करतात रोज त्यांना माहीत आहे काय करायचं ते, पण ज्यांना कोणाला माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते, कारण बाहेर ठेवली तर ती काळी पडू शकतात. तर प्रत्येक वेळी वांग कापल्यानंतर पाण्यातच टाकून ठेवायचं आणि देठ काढून टाकायचं नाही, देठ एवढा ठेवायचा. हे बघा, तर वांग्यांना आता असा कट देऊन झालाय, तर त्यामध्ये हा मसाला असा भरायचा. ही रेसिपी रोजच्या पेक्षा वेगळी आहे, तुम्ही ही बनवत असाल पण ती थोडी पद्धत वेगळी असेल, ही वेगळी आहे. अशा पद्धतीने तुम्ही कधी बनवली होती का मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता ही सर्व वांगी भरून झाली आहे, तर आता बनवायला घेऊया. तर इकडे कढई ठेवली आहे, त्यामध्ये घालूया चार चमचे तेल, कारण वांग्यांना तेलामध्येच परतायचं आहे, पाणी घालायचं नाही. याऐवजी तुम्ही हा मसाला वापरून तेंडल्याची भाजी किंवा केळ्याची भाजी, सुरणाची भाजी बनवू शकता. कुठल्याही भाजीला वापरू शकता हा मसाला. तेल चांगलं तापलंय, आता त्यामध्ये घालूया ही चण्याची डाळ. मी अर्धा चमचा घेतली आहे, ती आधी चांगली भाजून घेऊया. चांगली लाल होईपर्यंत भाजून घ्यायची. आता त्यामध्ये घालूया अगदी पाव चमचा हिंग, दहा बारा कढीपत्त्याची पानं, जरा जास्ती घातली तरी चालते. आणि त्यामध्ये घालूया ही अर्धा चमचा हळद. फोडणीचा मस्त वास येतोय. आता आपली ही फोडणी तयार झाली आहे. तर आता यावर ही वांगी लावून घ्यायची. तर एक एक करून असं वांग ठेवून द्यायचं आणि आता त्यावर झाकण ठेवायचं आणि याला असं स्लो गॅसवर वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे. तर याला आता मध्ये मध्ये जरा परतत राहायचं, म्हणजे ती चारही बाजूने चांगली भाजली जातील. तर आता हे बघा, फोडणी देऊन झाल्यानंतर पाच मिनिटं झाली आहे. तर आता थोडा यांचा कलर बदललाय, तर यांना आता अशी परतून टाकायची, म्हणजे ती चारही बाजूने चांगली भाजली जातील. आता एका बाजूने ही चांगली भाजली आहे, आता आपल्याला दुसऱ्या बाजूने भाजायची आहे, त्यामुळे मी परतून टाकली आहे. आता त्यावर परत झाकण ठेवायचं आणि परत पाच मिनिटानंतर आपण बघायचं दुसऱ्या बाजूने भाजली आहे की नाही ते. तर आता ही पाच मिनिटानंतर आपण बघूया. तर बघा, आपली वांगी शिजण्यासाठी जास्तीत जास्त दहा मिनिटं लागतात, जास्त वेळ लागत नाही. हे बघा, तुम्हाला दाखवते आता कशी शिजली आहे ती. तर हे बघा, मस्त अशी शिजली आहे आणि मसाला अजिबात बाहेर आलेला नाही. आणि शिजली की नाही ते कसं समजणार, तर अशी सुरी घालून बघायची. हे बघा, कारण कोवळी असल्यामुळे ती एकदम चांगल्यापैकी शिजली जातात, एकदम मऊ झाली आहे, सहज सुरी जाते आतमध्ये. आपली ही वांगी तयार झाली आहे. तर आता गॅस बंद करून घेऊया. तर बघा, मस्त झाली आहेत वांगी, दिसायला भारी दिसतायत. तर बघा, आपलं एकदम मस्तपैकी भरलं सुकं वांग तयार झालं आहे. वेगळी पद्धत आहे, त्यामुळे खायला सुद्धा वेगळी चव लागते आणि छान लागतं. तर बघा, एक तुम्हाला मी चमच्याने असं हे करून दाखवते मोडून, म्हणजे समजेल तुम्हाला वांग कसं भारी शिजलंय ते. हे बघा, एकदम मऊ शिजलंय. हे बघा, कारण कोवळं वांग असल्यामुळे एकदम मस्त शिजलं जातं, अजिबात बिन पाण्याशिवाय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेलच तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.